नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पाच मे दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर कांदा मार्केट या ठिकाणी बघा अवकालेली आठशे तेवीस क्विंटल, जास्तीत दर तेराशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊशे रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी अवकालेले पाचशे छत्तीस क्विंटल, जास्तीत दर चौदाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सिन्नर नारायणगाव या ठिकाणी अवकालेली शहात्तर क्विंटल, जास्तीत दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी अवकालेली चार हजार तीनशे सत्तावन्न क्विंटल, जास्तीत दर पंधराशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे चिंचवड.